DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
4 दिवसांमध्ये दूषित होणाऱ्या पाणीपुरवठ्यामध्ये सुधारणा करा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करणार, संजीवन सांगळे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व भागात आपल्या पाणीपुरवठा विभागाकडून करण्यात येणारा पाणीपुरवठा अतिशय अशुद्ध आणि घाण स्वरूपाचा आहे. या पाण्याला उग्र स्वरूपाचा वास येत आहे. सदरचे पाणी पिण्यासाठी आम्हाला तरी योग्य वाटत नाही. सदरच्या घाण आणि अशुद्ध पाण्यामुळे पिंपरी चिंचवड शहरांमध्ये रोगराई पसरण्याची शक्यता आहे. मोठ्या प्रमाणात जलजन्य आजार पसरण्याची शक्यता आहे. तरी आपण यामध्ये लक्ष घालून आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला योग्य त्या सूचना देऊन शुद्ध पाणी पुरवठा नागरिकांना करावा, जेणेकरून नागरिकांचं आरोग्य धोक्यात येणार नाही. पुढील 4 दिवसांमध्ये या दूषित होणाऱ्या पाणी पुरवठ्यांमध्ये सुधारणा झाली नाही तर आमच्या फेडरेशन मार्फत लोकशाही मार्गाने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. याची नोंद घेऊन लवकरात लवकर कार्यवाही करण्याची मागणी फेडरेशन अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांना निवेदनाद्वारे केली आहे. त्याच्या प्रत योग्य कारवाईसाठी माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई, माननीय आरोग्यमंत्री, महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई, आदरणीय आमदार पै श्री महेशदादा लांडगे, भोसरी विधानसभा यांनाही पाठवले आहेत. मागील 15 दिवसांमध्ये पिंपरी चिंचवड शहरात अतिशय घाण स्वरूपाचा आणि उग्र वास येणारा पिवळसर रंगाचा पाणीपुरवठा महानगरपालिकेकडून केला जात आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांचे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागावर कसलेही नियंत्रण दिसत नाही. अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे लहान मुले, गरोदर बायका आणि वयोवृद्ध नागरिक यांना पाण्याचा खूप त्रास होत आहे. हा पाणी पुरवठा लवकरात लवकर शुद्ध स्वरूपाचा झाला नाही तर फेडरेशन मार्फत लोकशाही मार्गाने आंदोलन केले जाईल, अशी प्रतिक्रिया Chikhli Moshi Pimpri Chinchwad housing society federation अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी दिली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.